काँग्रेस नेते संसदरत्न दिवंगत खासदार राजीव सातव यांच्या निधनाची दुर्दैवी बातमी झळकताच माहूर तालुक्यावर शोककळा पसरली. शिवसेना, भाजपा, काँग्रेस आदी पक्षासह विविध सामाजिक व पत्रकार संघटनेच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सर्वसामान्यांच्या हितासाठी खासदार राजीव सातव यांनी कायम लढा दिला. कधीही जातीच्या बंधनात ते अडकले नाहीत. त्यांनी कधीही पक्षभेद पाडला नाही. त्यांच्या अकाली जाण्याने फार मोठी पोकळी निर्माण झाली असून ती कधीही भरून निघणार नाही, अशी भावना शिवसेनेचे उपप्रमुख ज्योतिबा खराटे यांनी व्यक्त केली. एका असामान्य नेतृत्वाला मुकलो असून मराठवाड्याची अपरिमित हानी झाल्याची खंत भाजपाचे युवा नेते डॉक्टर रमण जायभाये यांनी व्यक्त केली.
सकाळी उठल्यानंतर राजीवजी सातव यांच्या निधनाची बातमी प्रसारमाध्यमातून कळाली. ती ऐकून मन सुन्न झाले. राजीव सातवजीच्या रूपाने आपण एक असामान्य नेतृत्वाला मुकलेलो आहोत. ही कधी न भरून येणारी पोकळी राजकारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झालेली आहे.
खासदार राजीव सातव यांनी अगदी कमी वयात हिमालय सर केला. सर्वसमावेशक राजकारण हे त्यांचे खास वैशिष्ट्य. त्यांच्या अकाली जाण्याने मराठवाड्यासह काँग्रेस पक्षाचे फार मोठे नुकसान झाल्याची व्यथा डॉक्टर निरंजन केशवे यांनी मांडली.
काँग्रेस पक्षाचे नेते संसदरत्न आदरणीय खासदार राजूजी सातव साहेब त्यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा आणि आता राज्यसभेवर सुद्धा ते गेले होते. त्यांनी कमी काळामध्ये हिमालय गाठला होता.
स्वर्गीय विलासराव देशमुख, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, स्वर्गीय खासदार राजीव सातव यांच्या रूपात तीन हिरे गमावल्याने आपण पोरके झालो असल्याचे मत सुनील बेहरे यांनी मांडले.
महासचिव तसेच गुजरातचे प्रभारी, हिंगोली लोकसभेचे माजी खासदार व मराठवाड्याचे भूमिपुत्र, आज दुःखद निधन झालं. खऱ्या अर्थाने त्यांच्या निधनामुळे मराठवाड्यावर अतिशय शोक कळा पसरलेली आहे आणि त्यांच्या जाण्याने मराठवाडा हा पोरका झालेला आहे.
The power of मीडियाचे तालुकाध्यक्ष विजय आमले, माजी सभापती वसंत कपाटे, किशन राठोड, सुरेश गिहे, निर्धारी जाधव, वंजारी समाज संघटनेचे राजू दराडे, आदिवासी नेते संजय पेंदोरे, रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त संजय कानव, अनिल वाघमारे, ज्येष्ठ पत्रकार अपिल बेलघोडे, कार्तिक बेहरे, राम दातीर, पवन कोंडे, शेतकरी नेते अविनाश टनमने, जयंत गिहे, प्रशांत शिंदे, झांबरे, मांडवकर आदींनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली.
वर नेहमीच अन्याय केलेला आहे. ज्या ज्या वेळेस निसर्ग कोपतो त्या त्यावेळेस फक्त मराठवाड्याचे नेतेच त्याला बळी पडतात असंच म्हणावं लागेल. प्रमोद महाजन असोत, गोपीनाथरावजी मुंडे असोत, विलासरावजी देशमुख असो आणि आजचे आमचे उभरते नेते रा राजीवजी सातवसाहेब यांच्या जाण्याने मराठवाड्यावर शोककळा पसरली असून मराठवाड्याचे अतोनात अपरिमित हानी झाली आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि राज्यसभेचे खासदार श्री राजीवजी सातव हे अतिशय संयमी, सुस्वभावी, सर्वांना सोबत घेऊन चालणारा एक सर्वमान्य नेता होता आणि त्या नियती नियती इतकी क्रूर आहे, त्यांनी आज आपल्यातून निघून गेले आणि त्यामुळे आपला हिंगोली लोकसभा मतदारसंघच काय, पूर्ण मराठवाडा, Maharashtra आज पोरका झाला.
संजय घोगरेसह अनवर खिची, Vidarbha News, Mahur.